श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था संचलित कुसुमताई प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, सिडको नवीन नांदेड येथे 17 सप्टेंबर रोजी मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त संस्थेचे अध्यक्ष व्यंकटराव टेंभुर्णे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. शहरातून मुख्य रस्त्याने विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढल्यानंतर ध्वजारोहण करण्यात आले असून यावेळी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष, सचिव, प्राचार्य, प्राध्यापक, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, सर्व कर्मचारी, विद्यार्थी, पालक व इतर मान्यवर मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.
आमच्या छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था, हतराळ, तालुका मुखेड, जिल्हा नांदेड या संस्थेची पंचवार्षिक निवडणूक परवा पार पडली आणि मागच्या 2 ऑगस्टच्या निर्णयानुसार आमचं नवीन विश्वस्त मंडळ अस्तित्वात आलं आहे. तर त्या अनुषंगाने मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा जो निवडणुकीचा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम संस्थेचे अध्यक्ष माननीय व्यंकटराव टेंभुर्णे पाटील यांच्या हस्ते आज पार पडला आणि त्या कार्यक्रमाला जे लोक आज सगळे आमचे कर्मचारी, सगळे पालक उपस्थित होते. हा कार्यक्रम खूप छान पार पडला. येणाऱ्या काळात संस्थेतर्फे सर्व कर्मचाऱ्यांना चांगलं सहकार्य केलं जाईल आणि मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी जे काही करता येईल ते संस्थेकडून केलं जाईल, असं आम्ही लोकांना आश्वासित केलेलं आहे.
आज 17 सप्टेंबर 2024 मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त आज आमच्या संस्थेचा श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था, हतराळ, तालुका मुखेड या संस्थेअंतर्गतचे सिडको नांदेड येथील कुसुमताई प्राथमिक, कुसुमताई माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, सिडको नवीन नांदेड या शाळेच्या प्रांगणामध्ये झेंडावंदनाचा कार्यक्रम आता खूप चांगल्या तऱ्हेनं पार पाडण्यात आला आणि या कामी सर्वांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. त्याबद्दल सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा.